नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Latur Navodaya विद्यालयातील अनुष्का पाटोळे हत्याकांडाचा निषेध. येवला, जिल्हा नाशिक. लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयाच्या वसतिगृहात घडलेल्या मातंग समाजातील एका लहानशा अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद व निर्घृण मृत्यूची घटना जाणून सकल मातंग समाज येवलाचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व संपूर्ण समाजातील जागरूक नागरिकांनी निषेध व्यक्त केला आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करणारं निवेदन येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांना देण्यात आलं. निवेदनात म्हटले आहे की या घटनेत जो कोणीही दोषी असेल त्याला कडक सजा होणे गरजेचे आहे. निवेदन देणाऱ्यांमध्ये धीरज परदेशी, मुकुंद साठे, मनोज हिवाळे, विनोद जाधव, कृष्णा राक्षे, प्रसाद खैरनार, दादू खैरनार व आदी मान्यवर उपस्थित होते. सकल मातंग समाज येवला शहर तालुक्याने या घटनेचा निषेध केला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.